नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी एक नवीन ठिपक्यांची रेडी रांगोळी घेऊन आलेली आहे, जिच्यामध्ये ॲड आहेत कमळाची फुले, जी की लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहेत. तर मार्गशीर्ष गुरुवार स्पेशल ही रांगोळी होणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी चार ते चार अशी ठिपक्यांची रांगोळी काढून घेतलेली आहे. त्याच्यावरती एकशे पंच्याहत्तर मायक्रॉनचा O H P sheet masking टेपने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चिटकवून घेतलेला आहे. ब्लॅक कलरच्या परमनंट मार्कर पेनने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याच्या आउटलाईन ड्रॉ करून घेत आहे. तर इथे माझ्याकडून आउटलाईनच्या बाहेर डिझाईन गेली म्हणून मी नेलपेंट रिमूव्हरच्या कॉटन पॅडने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ते रिमूव्ह केलेलं आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा ते कापडाने व्यवस्थित पुसून त्याच्यावरती पुन्हा व्यवस्थित आउटलाईन ड्रॉ करून घेतलेले आहेत. आणि इथे आता मेन सुरुवात झालेली आहे आपली रांगोळी बनवायला. साठ टक्के फॅब्रिक ग्लू आणि चाळीस टक्के पाणी अशी कन्सिस्टन्सी घेतलेली आहे. तर चमच्याचं प्रमाण जर तुम्हाला हवं असेल तर चमच्याचे एक समान चार भाग करा आणि त्याचे तीन भागामध्ये फॅब्रिक ग्लू मिक्स करा आणि एका भागामध्ये पाणी आणि हे सोल्युशन व्यवस्थित मिक्स करा. हे, हे सुद्धा आपलं सोल्युशन परफेक्ट झालेलं आहे. याच्यावरती डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेलाच आहे, त्याची लिंक मी इथे आय बटनमध्ये देते, तुम्ही तो व्हिडिओ सुद्धा एकदा नक्की बघा. कारण जर आपली रांगोळीचे सोल्युशन जर परफेक्ट नसेल तर आपली रांगोळी सुद्धा खराब होते, हार्ड होते किंवा त्याचे पॅचेस पडतात. त्याच्यामुळे परफेक्ट सोल्युशन हे बनवलंच पाहिजे. मैत्रिणींनो, आपण इथे रांगोळी बनवायला सुरुवात केलीच आहे. सुरुवात ही मी सेंटरपासून केलेली आहे. याचं कारण म्हणजे जर आपण मधला पार्ट शेवटी जर करायला घेतला तर काय होईल, आपले मधल्या मधला जो रेड कलर आहे तो बाकीच्या कलरवरती ओव्हरलॅप होईल. त्याच्यामुळे तो पार्ट आधी कंप्लीट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर अल्टरनेट डिझाईन आपण नेहमीप्रमाणे कंप्लीट करत आहोत. तर इथे व्यवस्थित फॅब्रिक ग्लू लावून घेतलेला आहे, रांगोळी स्प्रेड केली आणि आउटलाईनच्या बाहेर गेलेली रांगोळी ब्रशने हलक्या हाताने काढून घेतलेली आहे. आणि ही डिझाईन आता दहा मिनिट व्यवस्थित सुकून दिलेली आहे आणि त्याच्यानंतरच मी कमळाचा जो पार्ट आहे तिथे मी रांगोळी स्प्रेड करायला घेतलेली आहे. तर इथे बघत असाल तुम्ही कमळाच्या भागामध्ये फॅब्रिक ग्लू लावताना मी आधी बाहेरच्या बाजूने फॅब्रिक ग्लू लावलेला आहे जो, आणि नंतर जो ग्रीन कलरचा पार्ट आहे तिथे फॅब्रिक ग्लू लावला. पण रांगोळी स्प्रेड करताना मात्र मी ग्रीन कलरच्या शेजारच्या भागामध्ये आधी ऑरेंज कलर स्प्रेड केला आणि त्याच्यानंतरच मी बाकीच्या भागामध्ये राहिलेला कलर स्प्रेड करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर O H P sheet टाकून कापडाच्या मदतीने व्यवस्थित चांगलं प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढली आणि एका ब्रशने ओव्हर आउटलाईनच्या बाहेर गेलेली डिझाईन काढून घेतलेली आहे. आता ही डिझाईन सुद्धा व्यवस्थित मी सुकू दिलेली आहे आणि त्याच्यानंतरच मधला जो पार्ट शिल्लक आहे आपला येलो कलरचा तिथे मी व्यवस्थित फॅब्रिक लावून घेतलेला आहे. सगळीकडे रांगोळी स्प्रेड केली आहे, पण इथे मी डिरेक्टली पलटी करत आहे ही डिझाईन, कारण याच्यावरती आपल्या ग्रीन कलरवरती किंवा आपल्या ऑरेंज कलरवरती म्हणजे कमळाच्या भागावरती ही रांगोळी स्प्रेड होऊ शकते, म्हणून मी डिरेक्टली हे पलटी केलेलं आहे. एका बाजूने रांगोळी काढून घेतलेली नाही तर डायरेक्ट पलटी केलं म्हणजे याच्यावर याने काय होईल, एकमेकांवरती रांगोळी आपली ओव्हरलॅप होणार नाही. सेम आता ही रांगोळी सुद्धा व्यवस्थित सुकल्यानंतर दहा मिनिटांनंतर मी दुसऱ्या येलो पार्टमध्ये सुद्धा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे रांगोळी व्यवस्थित चिटकवून घेतलेली आहे. आणि हा फर्स्ट लेअर आपण अर्धा तास सुकण्यासाठी ठेवून द्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच आपण सेकंड लेअर द्यायला घेतलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा माझे ट्युटोरियलचे व्हिडिओ बघून अशा सुंदर रेडी रांगोळी बनवू शकता. आणि जर तुम्हाला माझ्याकडून रांगोळी ऑर्डर करायच्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअपवरती नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमची ऑर्डर बुक करू शकता. आणि सेकंड लेअरची सुद्धा सुरुवात आपण मधूनच करणार आहोत. तिथे आपण रेड कलरची रांगोळी स्प्रेड करत आहोत. बघितलं असेल तुम्ही की फॅब्रिक ग्लू मी मधून लावायला सुरुवात केली, पण रांगोळी स्प्रेड करताना मात्र आधी चौकोन कंप्लीट करून घेतला आणि मगच रांगोळी स्ट्रेनरच्या मदतीने मधल्या भागात रांगोळी स्प्रेड केली. आणि इथल्या बाजूची रांगोळी फर्स्ट लेअर व्यवस्थित सुकल्यामुळे त्याच्यावरती सुद्धा हा रेड कलर ओव्हरलॅप झालेला नाही. सेकंड लेअर देताना सुद्धा आपण सेम फॅब्रिक ग्लूची कन्सिस्टन्सी ठेवणार आहोत. तीन आस एक असं प्रपोर्शनच घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित रांगोळी स्प्रेड करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कापडाने व्यवस्थित रांगोळी प्रेस करायची आहे. आणि त्याच्यानंतरच सेकंड लेअरची जर रांगोळी शेजारच्या पार्टवरती जर ओव्हरलॅप झाली असेल तर एका सुक्या ब्रशने हलक्या हातानेच काढून घ्यायची आहे. हो, खूप प्रेशर याच्यावरती अप्लाय करायचं नाही, कारण बाकीचे डिझाईन सुद्धा ओली असते, त्याच्यामुळे हलक्या हाताने ती काढून घ्यायची आहे. आणि प्रत्येक डिझाईन कंप्लीट करताना दहा दहा मिनिटाचा अंतर ठेवायचा आहे. शेजार पहिली डिझाईन व्यवस्थित सुकल्यानंतरच मग शेजारची डिझाईन आपण कंप्लीट करून घ्यायची आहे. इथे सुद्धा आता सेकंड लेअरमध्ये सुद्धा आपण ही डिझाईन डिरेक्टली पलटी करून घेणार आहोत, म्हणजे ही डिझाईन सुद्धा ओव्हरलॅप होणार नाही. इथे तुम्ही बघू शकता की आपली रांगोळी ओव्हरलॅप झालेली नाही आणि जिथे झाली थोडीफार ते आपण सुक्या ब्रशने हलक्या हाताने काढून घेतलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला पण मी जे रेडी रांगोळीचे साहित्य वापरते तुम्हाला पण तेच हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या सगळ्या प्रोडक्टची लिंक देत आहे, जेणेकरून तुम्ही तिथून ते सगळं प्रोडक्ट नक्कीच ऑर्डर करू शकता. आणि मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिना स्पेशल अशी महालक्ष्मीची सुद्धा सुंदर रेडी रांगोळीचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेलाच आहे. त्या व्हिडिओची लिंक सुद्धा मी इथे आय बटनमध्ये देत आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही एकदा नक्की बघा. एकदम सोप्या स्टेपमध्ये लक्ष्मीची रेडी रांगोळी कशी बनवायची हे त्याच्यामध्ये मी सांगितलं आहे. तर मैत्रिणींनो, इथे सुद्धा आपण व्यवस्थित फॅब्रिक ग्लू लावून घेतलेला आहे. पण रांगोळी स्प्रेड करताना आपण जो ग्रीन कलरचा पार्ट आहे तिथे आधी आपण रांगोळी हाताने स्प्रेड केली आणि उरलेल्या भागामध्ये रांगोळी स्ट्रेनरच्या मदतीने व्यवस्थित सगळीकडे इव्हनली म्हणजे एक समान रांगोळी स्प्रेड केली आणि उरलेली रांगोळी झटकून काढलेली आहे. सेम आता आपण कमळाच्या फुलाच्या डिझाईनला सुद्धा करणार आहोत.
ती आधीची डिझाईन दहा मिनिटं सुकून द्यायची आहे आणि त्याच्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कमळाच्या फुलाला सुद्धा व्यवस्थित बाहेरून आतमध्ये फॅब्रिक ग्लू लावून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर रांगोळी स्प्रेड करताना आपण ग्रीन कलरच्या पार्टच्या भागामधले आधी रांगोळी स्प्रेड केली आणि त्याच्यानंतर रेड कलरच्या रांगोळीने या कमळाच्या फुलाला बॉर्डर आखून घेतली आणि उरलेल्या भागामध्ये आपण ऑरेंज कलरची रांगोळी स्प्रेड केलेली आहे. इथे तुम्ही मैत्रिणींनो तुम्हाला जे कलर आवडतील ते कलर इथे रांगोळीमध्ये वापरू शकता आणि तुमची रांगोळी आणखी सुंदर बनवू शकता. आणि आउटलाईनच्या बाहेर गेलेली डिझाईन अशा प्रकारे पेपर थोडासा तिरका करून आपण एक्स्ट्राची रांगोळी हलक्या हाताने काढून घेऊ शकतो. मैत्रिणींनो, व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी प्रत्येक डिझाईन कंप्लीट करताना दाखवलेलं नाही, पण सेम अशाच पद्धतीने आपण सगळी रांगोळी पूर्ण करून घ्यायची आहे. आणि हा सेकंड लेअर सुद्धा अर्धा तास व्यवस्थित सुकू द्यायचा आहे. त्याच्यानंतरच आपण ॲक्रेलिक कलरचा लेअर देणार आहोत. तर ॲक्रेलिक कलरचा लेअर देताना पूर्ण रांगोळीला ॲक्रेलिक कलरचा लेअर द्यायची काहीच गरज नाही. इथे आपण ही ठिपक्यांची रांगोळी बनवलेली आहे. तर इथे तुम्ही आउटलाईन म्हणून व्हाईट कलरने सुद्धा प्रत्येक डिझाईन कंप्लीट करू शकता, पण मी ही डिझाईन अशीच ठेवणार आहे कारण ही अशीच सुंदर दिसत आहे. फक्त कमळाच्या फुलांना रेड कलरने बॉर्डर केलेली आहे आणि मधल्या भागामध्ये फुल न काढता मी व्हाईट ॲक्रेलिक कलरने सुंदर असं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. आणि ही रांगोळी तुम्ही अशी स्क्वेअर फॉर्ममध्ये सुद्धा कट करू शकता. फक्त त्याच्या ज्या कडा आहे ते टोकदार ठेवू नका, अशा राऊंड ठेवा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, किंवा मग माझ्यासारखंच तुम्ही या रांगोळीचा जो शेप आहे त्याप्रमाणे ही डिझाईन व्यवस्थित कट करून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपली सुंदर अशी ठिपक्यांची कमळाच्या फुलाची रेडी रांगोळी तयार झालेली आहे. ही रांगोळी सुद्धा तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारच्या लक्ष्मीपूजनासाठी नक्कीच मांडू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे नवीन व्हिडिओसोबत, नवीन डिझाईनसोबत. तोपर्यंत अशा सुंदर रांगोळ्या बनवत राहा. धन्यवाद.